वर्ष 2024-25 अंतर्गत रमाई आवास योजनेतील जवळपास 2000 लाभार्थ्यांना दुसरा टप्पा वितरित करण्यासाठी महापालिकेला 28 कोटींच्या निधीची आवश्यकता आहे. सदरचा निधी लवकर मंजूर करून योजनेच्या कामांना गती देण्यासाठी राज्याच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडे पाठपुरावा करण्यात आलाय. त्यामुळे लवकरच रमाई आवास योजनेचा निधी अमरावती महापालिकेला प्राप्त होणार असून लाभार्थ्यांना दुसरा टप्पा वितरित करण्यात येणार असल्याची माहिती अमरावतीच्या आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी दिली आहे. अमरावती महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 6 विलासनगर येथे पायाभूत सुविधांच्या विकास कामांचं भूमिपूजन कार्यक्रम प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी आमदार महोदयांनी विलासनगर अंतर्गत शिवमंदिर लिंबोनिया सोसायटीजवळ रमेश सावळे ते मयूर शेवणे यांच्या घरापर्यंत नालीचं बांधकाम करणं, तसेच आदर्श हाऊसिंग सोसायटीजवळ अमित निकाळजे ते हिवराळे किराणा दुकानापर्यंत पेविंग ब्लॉक बसविणं अशा विकास कामांचं भूमिपूजन करून कार्यारंभ केलाय. पुढे बोलताना आमदार सौ सुलभाताई खोडके म्हणाल्या की शहरी भागात पायाभूत सुविधांची पूर्तता करून नागरिकांचं जीवनमान उंचावण्यासाठी तसेच सर्वसामान्य घटकांपर्यंत विकासाची संकल्पना पोहोचविण्यासाठी आपले सर्वतोपरी प्राधान्य आहे. निवडणूक पूर्व काळात दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्यासह पायाभूत सुविधांच्या संधी निर्माण करण्यासाठी विकास कामाचा एक नियोजित कृती कार्यक्रम राबविण्यात येत असून शहराच्या सर्वच भागात विकासाचा समतोल साधला जातोय. अमरावती विधानसभा मतदारसंघात विकासाचं नियोजन करत असताना आपल्याही भागात सुसज्ज रस्ते असले पाहिजे, पाणी पुरवठ्याची सोय, सौंदर्यीकरण, प्रकाश व्यवस्था, सार्वजनिक सभागृह अशा विविध सुविधा असल्या पाहिजे. या भावनेने स्थानिक कार्यकर्ते सुद्धा अहोरात्र झटत असतात. त्यांनी नेहमी आपल्या सोबत राहून विकास कामे मार्गी लागण्यासाठी धडपड केली असल्याने आज विलासनगर प्रभागात शाश्वत विकासाला बळकटी मिळतीये. पुढेही विकासाची शृंखला अबाधित राखण्यासाठी स्थानिक कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहा. आपण विकास कामाकरिता कुठलाही निधी कमी पडू देणार नाही, असं मनोगत सुद्धा आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी यावेळी व्यक्त केलंय. दरम्यान आमदार महोदयांनी स्थानिक नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या देखील जाणून घेतल्यात. तसेच निवेदनाचा स्वीकार करून त्याचे लवकरच निराकरण करण्याबाबत ग्वाही दिली आहे. विलासनगर प्रभागात रमाई आवास योजनेच्या कामांना गती देणं, सुसज्ज रस्ते निर्माण करून सुरक्षित वाहतुकीची सुविधा तसेच अभ्यासिका व दर्शनी भागांचं सौंदर्यीकरण अशा विविध कामे मुख्यत्वे पार पडणार असल्याचा विश्वास सुद्धा आमदार महोदयांनी व्यक्त केलाय. याप्रसंगी आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या समवेत श्री यश खोडके, प्रवीण भोरे, रीनाताई भोरे, महेश साहू, बाळासाहेब देशमुख, श्याम लकडे, शरद जवंजाळ, नितेश सावळे, प्रथमेश गवई, अमित तायडे, बंडू निंबोरकर, प्रशांत पेटे, मनोज निकाळजे, विनोद बडसे, जितेंद्र धनद्रवे, मधुकर खोब्रागडे, प्रकाश मोहोळ, मयूर शेवणे आदींसह स्थानिक नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, RCN news.